वाढत्या प्रदूषणाला आळा बसावा यासाठी काही सेवाभावी संस्था समोर येत आहेत. आपुलकी ऑर्गनायझेशन सोशल अवेअरनेस यांच्या वतीनं वरद गणेश मंदिर इथं चित्रकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. प्रदूषण अपाय व उपाय असा या प्रदर्शनाचा विषय आहे. पुणे येथील आपुलकी व Organisation for Public Welfare and Social Awareness यांच्या संयुक्त विद्यमाने 27 आणि 28 मे रोजी वरद गणेश मंदिर इथं प्रदूषण अपाय व उपाय याविषयी एक चित्रकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे चित्र मंगेश शरद गुप्ते व त्यांच्या सहकाऱ्यांनी रेखाटले आहेत. 75 चित्रांच्या खाली चित्राला अनुसरून मथळे लिहिण्यात आले आहेत. याविषयी माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी Prajakta Rupwate, SP Jawalkar, Mangesh Gupte, Hemant Gadkari, PR Rashirkar आदींची उपस्थिती होती. उपक्रमाविषयी मंगेश गुप्ते यांनी अधिक माहिती दिली.
वरद गणेश सभागृह समर्थनगर येथे सोल्युशन टू the pollution, पर्यावरण अपाय व उपाय यावर एकंदर 75 चित्ररूपी पोस्टर्स केलेली आहेत. ती आपण अवश्य बघायला या. यामध्ये विविध विषय आपण कशा पद्धतीने प्रदूषण करत आहोत आणि त्याच्यावर काही उपाय आपण केलेले आहेत का किंवा करायला पाहिजेत का ह्याविषयीचं त्याच्यामध्ये चित्ररूप आपण रेखाटलेले चित्र रेखाटलेली आहेत. तर ह्या प्रदर्शनासाठी आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.